नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं inews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
खुलताबाद गदाना प्रवेशोत्सवात पोलीस आयुक्त प्रवीण पवार यांची विशेष उपस्थिती. शंभर शाळांना भेटी देणे उपक्रमांतर्गत जिल्हा परिषद शाळा गदाना येथे प्रेरणादायी संवाद. राज्य शासनाच्या शंभर शाळांना भेटी देणे या महत्वाकांक्षी उपक्रमांतर्गत आज छत्रपती shambhajinagarचे पोलीस आयुक्त श्री प्रवीण पवार यांनी जिल्हा परिषद शाळा गदाना येथे इयत्ता पहिलीच्या प्रवेशोत्सवात उपस्थित राहून विद्यार्थ्यांना शालेय जीवनाची सुंदर सुरुवात करून दिली. या कार्यक्रमात पोलीस आयुक्तांनी विद्यार्थ्यांना चॉकलेट, शालेय साहित्य व स्केच पेन देऊन त्यांचे स्वागत केले. तसेच मोफत पाठ्यपुस्तक व गणवेशांचे वाटप त्यांच्या हस्ते करण्यात आले. विद्यार्थ्यांशी मनमोकळा संवाद साधताना त्यांनी आपल्या शालेय आठवणी सांगितल्या व अभ्यासाबाबत प्रेरणादायी मार्गदर्शन केले. इयत्ता पाचवीतील विद्यार्थिनी कुमारी धनश्री अधाने हिने विचारलेल्या प्रश्नांना उत्तर देताना पोलीस आयुक्त म्हणाले, लहानपणी मला इतिहास विषयाची विशेष आवड होती. I A S अधिकारी होण्यासाठी काय तयारी आवश्यक आहे, या प्रश्नावर उत्तर देताना त्यांनी विद्यार्थ्यांना शिक्षणात सातत्य, चालू घडामोडींचा अभ्यास, सर्वसामान्य ज्ञानवृद्धी आणि आवश्यकतेनुसार पुणे, मुंबई, दिल्लीसारख्या शहरांतील कोचिंगचा आधार घेण्याचे महत्त्व पटवून दिले. त्यांनी ट्वेल्थ फेलर्स या चित्रपटाचा दाखला देत यश मिळवण्यासाठी फक्त गुण नव्हे तर जिद्द महत्त्वाची असते असे सांगितले. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन शालेय शिक्षिका रुपाली कस्तुरे मॅडम यांनी केले. मुख्याध्यापक नदीम शेख सर यांनी कार्यक्रमाची प्रस्तावना मांडली, तर स्वाती काळे मॅडम यांनी आभार मानले. कार्यक्रमाला उपस्थित मान्यवरांमध्ये शिक्षण विस्तार अधिकारी रमेश ठाकूर, खुलताबाद पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक श्री धनंजय फराटे, पोलीस निरीक्षक श्री बनसोड, ग्रामपंचायत सरपंच सौ सविता पोपट चव्हाण, उपसरपंच कैलास बडुगे, भाजपाचे तालुकाध्यक्ष प्रकाश चव्हाण, ग्रामपंचायत सदस्य राजू चव्हाण, जनार्दन वाहुळ, वैजीनाथ अधाने, काकासाहेब अधाने, पालक वर्ग संजय चव्हाण, ज्ञानेश्वर महाराज कुकलारे, कचरू वाघ, चंद्रभान चव्हाण यांचा समावेश होता. समाजसेवक अरुण अधाने यांची विशेष उपस्थिती होती. शाळेतील शिक्षकवृंद Sadavarte sir, Kazi sir, Tayde sir, Chavan sir, Jadhav sir, Wagh madam, Khandagale madam, Adhane madam, Pise madam तसेच अंगणवाडी सेविका दीक्षित मॅडम यांनी कार्यक्रमासाठी परिश्रम घेतले. विद्यार्थ्यांमध्ये नवचैतन्य निर्माण करणारा व प्रेरणा देणारा हा प्रवेशोत्सव आनंददायी व संस्मरणीय ठरला. इंडिया न्यूज अठ्ठावीस वैजापूर तालुका प्रतिनिधी अनिल सूर्यवंशीची रिपोर्ट.
आज अ, जिल्हा परिषद शाळा गदाना येथे दिनांक सोळा जून रोजी भेट देण्याचा योग आला. शासनाच्या ज्या काही योजना होती त्याच्यामध्ये इयत्ता पहिलीच्या सर्व विद्यार्थी आणि विद्यार्थिनीचं स्वागत करण्याचा सोहळा या ठिकाणी आयोजित करण्यात आलेला होता. त्या स्वागत सोहळ्यामध्ये स्वाग सहभागी होताना मला अत्यंत आनंद झाला. गदाने शाळेचे मुख्याध्यापक श्री शेख आणि त्यांचे सगळे शिक्षक वर्ग, त्याचबरोबर सर्व ग्रामस्थांच्या सहकार्याने त्यांनी जी काही शाळा अत्यंत चांगल्या प्रकारे ठेवलेली आहे आणि ज्या प्रकारचं शिक्षण आणि मार्गदर्शन ते विद्यार्थ्यांना घालून देत आहेत त्याच्याबद्दल निश्चितच त्यांचं कौतुक जेवढं करावं तेवढं कमी आहे. शालेय पहिलीतल्या विद्यार्थ्यांना त्यांनी त्यांची पावलाचे ठसे त्यांच्या कागदावरती घेण्यात आले. त्याचबरोबर प्रत्येक विद्यार्थ्याला ओवाळण्यात आलं. त्याचबरोबर त्याच्यावर डोक्यावरती एक सोनेरी असा मुकुट देखील सर्व शिक्षक वर्गाने ठेवलेला होता. आयोग तलातील आमचे सर्व अधिकारी आणि अंमलदारांकडून देखील त्यांना चॉकलेट्स आणि छोटीशी गिफ्ट ही सर्व शाळेच्या विद्यार्थ्यांना आणि पहिलीच्या विद्यार्थ्यांना थोडंसं गिफ्ट देण्यात आलं. त्यामुळे खरोखरच आमचं देखील एक बालपण आणि शाळेचे दिवस या निमित्तानं आठवायचा एक योग आला. अतिशय निसर्गरम्य, सुंदर आणि चांगल्या वातावरणामध्ये ही शाळा आहे आणि त्याच्यातून जे मार्गदर्शन मुलांना मिळालेलं आहे त्याच्यातून निश्चितच उज्ज्वल असे आपल्या महाराष्ट्राचे आणि देशाचे नागरिक घडतील अशी मी आशा करतो आणि त्याच्याबद्दल मी खात्री बाळगतो की सर्वांच्या सहकार्याने निश्चितच एक आदर्श शाळा म्हणून तिला पारितोषिक मिळालेलं आहे आणि त्याचबरोबर एक चांगली शाळा म्हणून देखील ही उदयास आलेली आहे. त्याचे विद्यार्थी निश्चितच चांगलं उज्ज्वल स्वतःचं आणि आपल्या कुटुंबाचं गाव आणि गावाचं नाव उज्ज्वल करतील याला मला मला खात्री आहे. धन्यवाद.
Thank you sir.